Take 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 ऊ. Take take. या आमची सकाळपासून उठल्यापासून ही कामगिरी, कोंबड्या सोड, कोंबड्या दाना घाल, बकऱ्याला इंजेक्शन मार, कुठं काय कर. हे बघा मित्रांनो, कशी बकरी चारते ते बघा. नमस्कार मित्रांनो, बघा बकरी कशी चरते ते. दिवस मावळलाय आता. या. वाह, वाह. हे बघा पाणी, भरपूर पाणी, कारण पाऊसच भरपूर पडल्यामुळे पाणी पण भरपूर पडलंय. चाललंय नदी, याला होळ म्हणले जाते. काय होळ? पुण्या जिल्ह्यात त्याला काय म्हणतात? वाडा, वाडा नाला म्हणते. इकडं हिला म्हणली जाती होळ, होळ म्हणली जाते, होळ. I, I. हा, हे आता निघालो. या. हा, आता निघालो बकरी घेऊन. हे आता झाडी जंगलात निघालो बघा. हा, जातो आता असते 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 आता. हर या. हर या. आज काय बकऱ्यांचं एवढं यांना दिवस अजून गेला नाही, त्यामुळे त्यांना वाटते आम्हाला लवकरच चालावं ते. ती पण हुशार झाली ते. अरे या. हा, वू. अरे या. वा. ती पण हुशार झाली. असं त्यांना आवाज द्यावा लागतो सारखा, बोलावं लागतं त्यांना पण. त्यांचं पण असं आहे की जर लवकरच नेली तर येत पण नाही ती. वा, असं आहे. गावात भरपूर आली जनावरं पण ह्या गावात नाही ना बघायला भरपूर. अशा झाडातनं रानातनं चालावं लागतात. आता ही माणसाची कशी गाडी वाटे, त्या गाडी वाटाने आपली बकरी घेऊन चालावं लागते. कारण लवकर लवकर गेलं नाही का, म्हणजे आता जुनी लोक सांगायची, यारवाळी गेलं आपलं बिराडा म्हणजे बरं. वाह! हाय, असं आहे मित्रांनो. काय आहे चुकाटीचं जनावराचं आपलं यारवाळी जायचं. वाह! Check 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 check, वाह! ट्र, ये. हो, हो, हो. Take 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 असा आवाज द्यावा लागतो बघा त्यांना. तेव्हा ती कशी ओरडते ते बघा. Take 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 take. वाह, असे आजापाजाने हे शिक्षण दिल्यामुळं हे आम्हाला वळण लागलं, आम्ही हे धंदा करीत राहिलो. असे मित्रांनो, घंटीचं बटन दाबा विसरू नका, आम्हाला मदत करा विसरू नका, फॉलो करा विसरू नका. खरं रे.
हा ऊ. हे बघा, ही अशी म्हणजे पाण्याची होळच म्हणल्या जाते, कारण लय मोठी होळ आहे बघा अशी लांब म्हणजे डोंगरापर्यंत, अगदी डोंगरापासून. लय सुंदर पाणी म्हणजे रानातलं पाणी, पण आता तसं राहिलं नाही. आता काही ठिकाणी अशी बंगलं फिंगलं झाली आहे, त्याच्यामुळं ही बाहेरची लोकं आल्यामुळं ती पाण्याचं म्हणजे खराबी झाली. या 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 या. शिक्षणच आहे तसं बघा, काय शिक्षणच आहे. राजा बघा ह्यो राजा, राजा त्यांना ते खाऊ दिला ना बरोबर. या घाबरतोय, त्याला वाटतं काय आलं. हा बघा या, असं शिक्षण आहे. अरे ये असे आजा पंजाने शिक्षण दिल्यामुळं या झाडी जंगलातनं फिरावं लागलं आम्हाला. जर थोडंफार आम्हाला शिक्षण घेतलं असतं किंवा दिलं असतं ना, तर आम्ही पण काहीतरी बदल झाला असता, आमच्यात पण काहीतरी सुधारलं असतो आम्ही. आता या झाडे जंगलात राहून आता आम्ही वय झालं आमचं आता. असं आहे मित्रांनो, लय अवघड आहे, लय अवघड आहे. तेव्हा पाणी भरपूर आहे, पण आता काय झालं, पाणी माणसं भरपूर पहिली पाणी प्यायची बघा अशी, पण आता पाणी म्हणजे वर रानात अशी बंगलं बांधल्यात, त्याच्यामुळं बाहेरचे लोक आल्यात, त्यामुळे पाण्याची कसलं पण साबण बिबण लावत्यात, आंघोळ्या करतात या पाण्यात. कारण रानाच्या कडेला बंगलं बांधलं ते मुंबईचे लोक येऊन, आणि मग ती लोक काय म्हणतात अशी पीची बिहारची काय अशी भैय भैय म्हणतात त्यांना. ती लोक त्यांना असं पाणी दिसतंय मोगला पाणी, त्यामुळं साबणं बिबणं कसली वापरतात, पाण्यात आंघोळ्या करतात, ते पाणी खराब झालं मग. वाह, असं झालं. नाही तर कुणी पण गावातले असून या, आमची बकऱ्यावाले असून या, अशी लोक पाणी प्यायची. त्यांना लय भारी पाणी होतं रानातलं, ढोरं गुरं गुरं ढोरं पाणी प्यायची. असं आहे मित्रांनो. काय चाललंय म्हातारे?
काय आता भात घालते, स्वयंपाक झाला चालू. वारा मायदळा सुटला या, जाळ पण लागाना.
लयच वारं सुटलंय.
किती वारा सुटला तरी पोट उपाशी राहतंय का? करावंच लागतंय वाऱ्यात वर येत.
आणि या बा गावाला ना लय वारा सुटतो.
ह्या गावाला
मग काय, बका बका पाऊस कळ्या कावदान कसं पाऊस कळ्या सुटता का असा वारा सुटतो.
हे टाटा कंपनी आहे ना,
या डोंगरामुळं वारा लय सुटतो इकडं.
टाटा कंपनी.
वाऱ्याचं तोऱ्याचं जाळ लागाना, पण ते पोटाला दिवसभर आधार तर केला नाही ना जेवणा खावणाचा. आता पाणी आलं असं नळाला, गावात पाणीला जायला लागलं.
गावात जावं लागतोय पाण्याला.
मग काय, गावात तर काय आपल्याला इथं काय जवळ पाणी आहे.
तर भात होणार कसं काय, पण वारं लय लागते,
वारं तर लय लागतंय ना.
म्हणजे भात कसा काय व्हायचा.
कसा काय व्हायचा म्हणून पोट उपाशी राहणार आहे का? कसा तरी वाऱ्या तोऱ्याचा करावंच लागन ते हो.
ते सरपण
आता काय एकीकडून आडोसा केला तरी एकीकडून वारा येतो.
आता फुकून फुकून डोळा आंधळा व्हायचे ते म्हातारीचं, कशाचं काय. केला म्हातारीने जाळ बाबा, जाळ केला.
थंडीचा लगे टाइम होतोय आता 10 वाजते ना.
दूर तर मांदळा,
पुराणे डोळ्याची आग निघायला लागली.
हे कोंबड्या पण मांदळ्या पाळल्या ते.
रानात म्हणले कोंबड कुत्र हे संसारात राहतो, दुसरं काय राहतो?
आता काय कोंबड्याला दाणा टाकायचा काय?
काय
बघा आता कोंबड्या दाणा खाते ते. कोंबड्याला सुद्धा दाणा टाकलाय खायला.
कोंबडी लय बेकार आहे, मारती कोंबड्याला दाणा बी खाऊन देऊ मारती.
टायगरला बांधला वाटत, आता लागला रडायला. हा टायगर लागला रडायला, आता उडी हाणायला लागला तेव्हा का.
अरे उड्या आणू द्या.
तो लय त्रास करतो टायगर, त्यामुळे बांधून टाकलाय. तेव्हा कसा करतोय बघ, आता मस्ती करायला लागला. त्याला वाटतं सारखाच मी मोकळा पाहिजे, सारखाच मोकळा पाहिजे, असं चाललंय त्याचं.
झाला जाळ आता बघ चालली पाणी. आता पाण्याला जाते.
पाण्याला
भात घातलाय चुलीवर. भात
आता पाण्याला पर गावात जावं लागेल.
मग काय करपो बिरपण भात.
बघा आता मित्रांनो जाळ कसा चाललाय. असं आहे बघा म्हातारी, जुन्या अनुभवाशिवाय मजा नाही. मग आपण तुम्हाला भात घातला होता का जाळ बिळ काय होता का? बघा जाळ.
भात करपो.
आता भात कर पाय पण बसलाय. म्हातारी चालली पाण्याला आता. बघा मित्रांनो भात 10 वाजल्यापर्यंत, 10:30 11 वाजल्यापर्यंत हेच चालणार मित्रांनो आमचं.
बाबा ध्यान ठेवा, करपू बिरपून जाईन भात.
ह्यो आमचा उठल्यापासून ह्यो परपंच. इथं काय TV नाही, काय नाही, गाणं नाही, काय नाही, तसलं काय नाही.
उठायचं आणि कामा करायचं.
इथं उठायचं, आंघोळ्या करायचं आणि ही कामगिरी करायची. असं आहे मित्रांनो. इथं बैठक नाही, काय काय नाही, तसलं नाही काय. तेव्हा का डोळ्यात गेलं दूर, मला सहन होत नाही डोळ्यामुळं, लय दूर लागतो. तेव्हा म्हातारी गिरी पाण्याला. तेव्हा आता गाव लांब आहे, तेव्हा चालली पाण्याला. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो पाण्याला चालली म्हातारी. कुत्रा कसा बसला आता टायगर. दोघात लय लांब जावं लागतं पाण्याला, तसल्या झाडीत जावं लागतं. झाडामध्ये गाव आहे आणि त्या गावात जावं लागतं पाणी आणायला. हे बघा कशी बसल्या त्या बघा दोन्ही त्याच्या आईपाशी कशी बसले त्याने. असं ज्याचा त्याचा लाड आहे, त्यांची आई त्यांचा लाड करते. या आईसारखी माया कोणालाच नाही, कोणाची आई असू द्या, पण आईसारखी माया आणि आईसारखे श्रीमंत कोणच नसेल. असं आहे मित्रांनो, आईसारखं कोणच नाही सृष्टीच तुझा. एवढी मोठी माया आहे बघा त्यांच्यावर कशी बसते त्या, तेव्हा एकामेकाच्या कडेला बसतात नाही.
असं आहे मित्रांनो, प्रत्येकाला ज्या द्यायला माया लावलेले, तेवढं माणसाला ज्ञान नाही तेवढं त्यांना ज्ञान आहे. माणसाला मग पांडुरंगाने जन्माला घातलंय, पण ज्ञान नाही, तशी वागत नाही, तर तशी राहत नाहीत. एकामेकाला वाईट बघतात, एकामेकाला दुष्ट बघायला लागले. असा काळ बदलला, काळ बिघडलाय, दिवस जवळ आला आता. त्याच्यामुळं नीट वागणार तर नीट राहीना तर माणूस आज आहे उद्या नसेल, पण ह्याची गॅरंटी पण नाही. झाला का म्हातारी भात?
काय भात झाला, पाणी घेऊन ये.
अरे बाबा बाबा बाबा, एक नंबरच भात झाला रे.
हा, आता उतरायचंय, कालवण ठेवायचंय.
आणि मग अशी म्हणलं कसा होईल भात, एक नंबर भात झाला.
आता काहीतरी कालवण घालायला लागल.
आता काय चुलीत अजून जाळं नाही, आता अजून परत जाळ करावं लागेल तुला आता.
आता काय जायचं, वारं येतंय म्हणल्यावर एवढं.
झाला भात झाला. आता यात काय ठेवायचं?
काहीतरी आमटी बिमटी करावं म्हणलं. हाड.
आता कसली आमटी करायची?
आज काय गुरुवार आहे.
आज गुरुवार आहे नाही होय?
हा, मग वार बिरवायस वैस बीस गुरुवारी नाही, शनिवार नाही, सोमवार नाही, असं पाळायला लागतात ना.
पाळावं लागतं.
रानात राहायचं मग काही समध्या गोष्टी सोडायच्या होय.
मी पाणी आता गरम ठेवलं ती.
तर काहीतरी आमटी बिमटी घालावं म्हणलं.
झाकण ठेवावं लागते नाही.
झाकण ठेवायला लागतंय, वाऱ्याने उठतंय या.
नमस्कार मित्रांनो, का असा जीवन आहे बघा. रानात राहून आता भात झाला, आता पाणी ठेवलंय आमटीला.
वारा किती सुटलाय, झाड बघ किती हलत्यात वारा.
आणि वारा लय सुटलाय आज.
त्यामुळं काय आज लईच अक्कल गेली.
इकडे ह्या कराळवाडी साईडला ना टाटा कंपनी, मग भरपूर वारा येतोय नुसतं. बका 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 10-11 वाजल्यावर 12 वाजल्यापर्यंत वारा चालतो या. कारण इकडून पुरंदर जवळ आल्यामुळं काय झालंय, डोंगर एकदम जवळ, त्यामुळे वारा खाली असा आदळतोय. आता तिकडं गवळवाडी माळवाडी त्या साईडला एवढा वारा नाही, इकडं वारा लईच. तो कसा 8 दिवसात 10 दिवसात येतो, मग 8-8 दिवस तो वारा राहतो. पहिल्यापासून काय असेल परमेश्वराचं, पण पुण्याच्या आधी डोंगरात आली, फार खाली आली इकडं. आपलं ऑर्डर डोंगराच्या वर तिकडं शिव आहे, पण नाही खाली आलाय फार खाली. काही ठिकाणी पायथ्याला पण आला नाही.
काय काम करून घेऊ करून.
पुण्याची हद्दी खाली आली फार डोंगराच्या.